स्वच्छतेचे आद्यजनक समाजसुधारक संत गाडगेबाबांची एकशे एकोणपन्नासावी जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात श्रीक्षेत्र नागरवाडी येथे साजरी करण्यात आली. या निमित्ताने विविध धार्मिक आणि सेवाभावी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पाहूया या भक्तिमय सोहळ्याची खास रिपोर्ट.
नागरवाडी इंद्रभुवन नगरीत हरिनामाच्या गजरात भक्तिरसात न्याहाळलेल्या संत गाडगेबाबाच्या जयंती महोत्सवाला हजारो भाविक भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महोत्सवाच्या निमित्ताने सप्ताहभर भजन, कीर्तन, प्रवचन, अन्नदान, वस्त्रदान आणि स्वच्छता मोहिमांचे आयोजन करण्यात आले.
गाडगे बाबा एवढं आमचं गाव पवित्र आहे. जिथं संत येते ते गाव पवित्र असते. गाडगे बाबाची आंघोळ घातली, याची आंघोळ घालणं काही सोपं नाही आहे.
समारोपीय सोहळ्यात संत गाडगे महाराज मिशन मुंबईचे चेअरमन श्री मधुसूदन मोहिते पाटील यांच्या हस्ते महाआरती व मूर्तिपूजन करण्यात आले.
संवेदनशील संत आणि त्या संतांच्या सानिध्यात राहणाऱ्या मंडळींचा सहवास आम्हाला लाभला. खऱ्या अर्थानं आमच्या जीवनाचं सोनं झालं. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्ती मानू, उद्धराया जन जड जीवा, असं संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे.
विशेष म्हणजे या सोहळ्याला हजारोंच्या संख्येने उपस्थित भाविकांनी गोपाला गोपालाच्या गजरात हरिनामाचा जल्लोष अनुभवला.
संत गाडगेबाबांच्या विचारांचा जागर घडवणाऱ्या या जयंती महोत्सवाने नागरवाडी नगरीत भक्तिरसाची उधळण आली आहे. त्यांच्या सेवाभावी कार्याचा वारसा पुढे नेण्यासाठी हा सोहळा प्रेरणादायी ठरलाय.